Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
चौदा कोरोना रुग्णांचा बळी घेणाऱ्या सिव्हील हॉस्पिटलमधील अग्निकांड प्रकरण, तत्कालीन सिव्हिल सर्जनसह इतर कर्मचाऱ्यांविरोधात चार्जशीट दाखल करण्यास शासनाने परवानगी नाकारली. तीन वर्षापूर्वी शहरातील जिल्हा सरकारी रुग्णालयातील कोविड अतिदक्षता विभागास आग लागून तब्बल चौदा कोरोनाबाधित रुग्णांचा जळून कोळसा झाला होता, तर तीन जण जखमी झाले होते. महाराष्ट्राला हादरवणाऱ्या या घटनेसंदर्भात रुग्णालयाचे तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक civil surgeon doctor Anil Pannalal Pokharna यांच्यासह अन्य पाच वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यास आरोग्य संचालनालयाने पोलिसांना परवानगी नाकारली आहे. आरोग्य विभागाचे सहसचिव अशोक आत्राम यांचे हे परवानगी नाकारणारे पत्र तपासी अधिकारी तथा पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांना प्राप्त झाले आहे. त्यांनी या माहितीस दुजोरा दिलाय. फौजदारी दंडसंहिता एकशे सत्त्याण्णव अन्वये परवानगी नाकारणाऱ्या या पत्रात न्याय आणि विधी खात्याचे मत मागवण्यात आले होते, असेही नमूद करण्यात आले आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुनील पोखरणा, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाखा शिंदे, आरोग्य कर्मचारी सपना पठारे, आसमा शेख आणि अनंत चन्ना या पाच आरोपींविरुद्ध दोषारोपपत्र दाखल करण्यास परवानगी मागण्यात आली होती. यातील डॉक्टर पोखरणा यांना न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केला, तर इतर चौघा आरोपींना अटक करण्यात आली आणि त्यानंतर त्यांची जामिनावर मुक्तता करण्यात आली होती. जिल्हा शल्यचिकित्सक पोखरणा यांना निलंबित केल्यानंतर काही दिवसातच पुन्हा सेवेत सामावून घेण्यात आले. कोरोना संसर्गाच्या तिसऱ्या लाटेत जिल्हा सरकारी रुग्णालयात कोरोना रुग्णांवर उपचार होणाऱ्या अतिदक्षता विभागात सहा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास भीषण आग लागली. उपचार घेणाऱ्या अकरा रुग्णांचा जागेवरच मृत्यू झाला, तर सहा जण गंभीर स्वरूपात भाजले गेले. त्यातील तिघांचा नंतर मृत्यू झाला. जिल्हा सरकारी रुग्णालयात घटना घडूनही रुग्णालय प्रशासन किंवा आरोग्य विभागापैकी कुणीही पोलिसांकडे तक्रार दिली नाही. त्यामुळे पोलिसांनी स्वतःहून गुन्हा दाखल केला. शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक जुबेर अहमद चांदसाहेब यांनी फिर्याद दिली. अतिदक्षता विभागात नियुक्त केलेले वैद्यकीय अधिकारी आणि इतर वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी कर्तव्यादरम्यान कायद्यानुसार आणि वरिष्ठांच्या निर्देशानुसार कोविड अतिदक्षता विभागात रुग्ण आणि सरकारी मालमत्तेचे नुकसान होणार नाही याची दक्षता घेणे हे त्यांचे कायदेशीर कर्तव्य असताना कर्तव्यात हलगर्जीपणा केल्याने आग लागण्यासाठी व आग वाढण्यासाठी ते कारणीभूत ठरले. घटनास्थळी आग लागल्यानंतर रुग्णांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे हे माहीत असतानाही तेथे योग्य त्या सुरक्षा उपाययोजना त्यांनी केल्या नाहीत.
त्यामुळे अतिदक्षता विभागातील चौदा व्यक्तींच्या मृत्यूस आणि तिघांच्या गंभीर दुखापतीस ते कारणीभूत झाले, असे फिर्यादीत नमूद केले आहे. यातील सर्व पाचही आरोपी हे सरकारी कर्मचारी असल्यामुळे दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी आरोग्य संचालकांकडे तपासी अधिकाऱ्यांनी परवानगी मागणारा प्रस्ताव पूर्वीच दाखल केला होता. त्यासाठी वारंवार पाठपुरावाही केला. पावणे तीन वर्षांनंतर पाचही आरोपींविरुद्ध दोषारोपपत्र दाखल करण्यास परवानगी नाकारण्यात आली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.